ती ज्येष्ठ नागरिक संघाच्या माध्यमातूनच चालते ना, त्या माध्यमातून त्यांनी एक विचार मांडला की माझं जे मानधन मिळणार आहे ते मी पहिले आत्ता दोन महिन्याचं मानधन त्यांना जमा झालेलं आहे. दोन महिन्याचं मानधन हे आपल्या चैतन्य अन्नपूर्णा योजनेसाठी देणार आहोत. तर आपल्या सर्वांच्या वतीने, गावच्या वतीने, सर्व संस्थांच्या वतीने मी मॅडमचे प्रथमतः धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी आपण उपस्थित राहिलेले सर्व ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष वामनराव ओतूरकर साहेब, त्याचप्रमाणे सरपंच छायाताई तांबे, माजी सरपंच बाळासाहेबजी घुले, त्याचप्रमाणे सुतार सर, आयनल साहेब, पत्रकार, उपस्थित सर्वच मान्यवर, मोरे सर आहेत, सगळे तुम्ही सर्वच मान्यवर आहेत. आपल्या सर्वांचं या ठिकाणी आपला बहुमूल्य देऊन आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात याबद्दलही आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि आपल्या सर्वांना धन्यवाद देतो.
गावच्या प्रथम नागरिक माननीय छायाताई तांबे, उपसरपंच प्रशांत शेठ उमरे, बरेच मान्यवर या ठिकाणी आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत, ग्रामस्थ आहेत, मान्यवर आहेत. या सर्वांना या ठिकाणी निमंत्रित केलेले आहे, ते आलेले आहेत. तर आज एक चांगली प्रथा मॅडमनी सुरू केलेली आहे की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, या हेतूने त्यांनी आपलं जे मानधन मिळणार आहे ग्रामपंचायत सरकार गव्हर् गव्हर्नमेंटकडून, ते मानधन दोन महिन्याचे आले ते चैतन्य अन्नपूर्णा योजनेसाठी ज्येष्ठ नागरिक संघामार्फत जी योजना चालवली जाते त्या चैतन्य अन्नपूर्णा योजनेसाठी त्यांनी दिलेलं आहे. हे कोणाचंही काम नाही, मन मोठं लागतं आणि दातृत्व लागतं, ते त्या डॉक्टर छायाताई तांबे यांच्याकडं आहे आणि त्यांनी दिलं त्याबद्दल मी सर्वांच्या वतीनं खरं त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांना मान्य अध्यक्षांना विनंती करतो की त्यांना त्यांचा सत्कार शाल श्रीफळ देऊन करावा असं मी त्यांना विनंती करतो.
जागा लय झाली.